नमस्कार मित्रांनो, मी Kundan Borle आपल्या सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आज माझी सुट्टी आहे, तर आज मी सकाळी सकाळी चाललो आहे मच्छी घ्यायला. चला तर मी तुम्हाला दाखवतो आम्ही कशाप्रकारे मच्छी घेतो. सुरुवातीला मॉलमध्ये एंट्री करून घेतो. या ठिकाणी बरंच काही सामान एका लाईनमध्ये लावलेलं होतं, पण आपल्याला मच्छी घ्यायची होती, त्यामुळे आपण डायरेक्ट थेट मच्छीच्या सेक्शनला जाऊया. बघू शकता कशा प्रकारे सामान लावून ठेवलेलं आहे. फायनली आपण मच्छीच्या सेक्शनला आलो आहे मित्रांनो.
कौन सा मच्छी ले रहे हो?
बघू शकता या ठिकाणी कशा प्रकारे मच्छी एका ठिकाणी लावून ठेवलेलं आहे. खूप प्रकारची मच्छी होती.
भाई ये कितना है? ये वाला कितना?
ये वाला 17 था, ये वाला 21।
हे काका आमच्या आधी आले होते, त्यामुळे त्यांनी आधी मच्छी विकत घेतले. मित्रांनो, आपल्या इंडियासारखं या ठिकाणी नाही आहे की कुठे एका ठिकाणी मच्छी मार्केट आहे आणि मग तिथे जाऊन आपण मच्छी विकत घेऊ. दुबईमध्ये मित्रांनो आपल्याला मॉलमध्ये जाऊन मच्छी विकत घ्यावी लागते. तर प्रत्येक मॉलमध्ये तुम्हाला असं आहे मच्छी सेक्शन तुम्हाला दिसतीलच. सुपर मार्केट म्हणा किंवा मॉल म्हणा, तर तिथे जाऊन आपल्याला मच्छी विकत घ्यावी लागते.
कौन सा ले रहे हो मच्छी?
ये वाला जो तो कितना किलो? थोड़ा मीडियम पीस करने का. Hello, medium piece.
बड़ा पीस करना है. हाँ, बड़ा मोटा.
हा जो मासा आहे तो आता आपल्याला कट करून मिळणार आहे. बघू शकता कशा प्रकारे आता थोड्या वेळातच त्याची कटिंग होईल.
34, 38, 38.
तर त्यांनी त्याची किंमत सांगितली आहे 38 दिरम. एका माशाची किंमत 38 दिरम झाली. त्यानंतर मला असं सेक्शन पाहायला मिळालं जे बघून मी चक्क झालो, कारण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सुकट तसेच सुके मासे पॅक करून ठेवले होते. बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे वेगवेगळे मासे तसेच सुकट वेगवेगळ्या प्रकारची पॅक करून ठेवलेले आहे.
याला आमच्या कोकणी भाषेत मासे सुकट किंवा अंबारी सुकट म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. उन्हाळ्याच्या वेळेत ज्या प्रकारे आपल्याकडे सुका मच्छीचा बाजार केला जातो तसेच काहीशी मच्छी इथे मला पाहायला मिळाली. त्यानंतर मी पुढच्या सेक्शनकडे वळलो. या ठिकाणी तर वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्राण्यांचे मांस कट करून ठेवले होते. तुम्हाला जर चिकन किंवा मटन काही मांसमध्ये खायचं असेल तर तुम्ही या सेक्शनला येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता. फायनली आपण जो मासा घेतला होता त्याची कटिंग होते मित्रांनो. बघू शकता कशा प्रकारे कटिंग होते ते. या ठिकाणी पापलेट, चिमोरी, प्रॉन्स, बांगडा, खेकडे आणि अजून बऱ्याच प्रकारचे मित्रांनो या ठिकाणी मासे ठेवलेले आहेत. काही माशांची मला नावं नाही माहिती, पण खूप प्रकारचे मासे इथे ठेवलेले आहेत. समोर बघू शकता किती अचूकतेने काम चालू आहे फिश कटिंगचं. तर फायनली मित्रांनो आपल्याला आपली मच्छी मिळाली आहे. कितना आहे? 38 देर देखा देखा. तर मित्रांनो जवळपास 2 किलोचं हे मच्छी आहे आणि 38 दिरम आम्हाला ते 38 दिरमला पडलं आहे. सध्या दिरमचा रेट 1 दिरम इंडियाचा 24 रुपये चालू आहे. तर तुम्ही कमेंट करून सांगा मला, आम्हाला ही मच्छी कितीला पडली. जाता जाता म्हटलं एकदा स्वतःला बघावं कसा दिसतोय मी. तर आता काउंटरकडे जाऊन बिल करायची वेळ आली. आमच्या आधीच्या दादांचं बिल चालू होतं, त्याच्यामुळे आम्हाला थोडं लाईनमध्ये उभं राहावं लागलं आहे. दादांचं झाल्यानंतर मग आमचा नंबर लागला. त्यानंतर दादाने एक आम्हाला पिशवी काढून दिली, जेणेकरून आम्हाला ती मच्छी योग्य पद्धतीने घेऊन जाता येईल.
बिल वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही मॉलमधून बाहेर जायला निघालो. मित्रांनो, सकाळचे 9 वाजलेत, पण बाहेर इतकं ऊन, जवळपास 32 अंश ते 35 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान चालू आहे सध्या. तर अशा प्रकारे आम्ही आज मच्छी घेतलेली आहे. तर मित्रांनो, ही तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर फॉलो आणि सबस्क्राईब जरूर करा.